पाणी आलं तर पाणी पार घरामध्ये जातो.
आम्हाला इथे खूप त्रास होतो. लहान मुलं खेळतात अंगणामध्ये, इथे गटार वगैरे, नाल्यामध्ये किडी जंतू वगैरे.
गटाराचं पाणी पूर्ण घरांच्यात घुसाची बारी आली. काय करतात ती कामं? पूर आमची लहान मुलं, आम्ही घराच्यात राहतो का गटारात हे पण आम्हाला समजत नाही.
याच्याकडे महापालिकेने लक्ष द्यावे हीच आमची विनंती आहे. नाही केलं तर आम्ही उपोषण करू.
की फक्त टोलेजंग इमारती बांधणं म्हणजे हा विकास नव्हे.
एकीकडे पनवेल महानगरपालिका विविध विकास कामांचे लोकार्पण करत आहे, तर दुसरीकडे Taloja M I D C परिसरातील देवीचा पाडा येथील बुद्धवाडीची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर येथील गटारांची अवस्था पूर्णपणे ढासळली असून साचलेले घाण पाणी, मच्छरांचा उपद्रव आणि दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. विशेष म्हणजे या गटारांमध्ये आता किडेही पडले असून त्यामुळे परिस्थिती अधिकच भीषण बनली आहे. स्थानिक नागरिक सांगतात की गटारांची योग्य आणि वेळेवर साफसफाई न झाल्यामुळे ही गंभीर अवस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे परिसरात रोगराई पसरण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. बुद्धवाडीमध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर नागरिक राहत असूनही प्रशासनाचे या समस्येकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसून येते. या भागातील गटारांची स्थिती पाहता हे केवळ दुर्लक्ष आहे की जाणीवपूर्वक भेदभाव केला जातोय, असा थेट सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. महापालिकेने तात्काळ लक्ष द्यावे, गटारांची दुरुस्ती करावी, नियमित साफसफाई करावी आणि नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी ठाम मागणी स्थानिक रहिवाशांकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, मी अक्षय आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. एकीकडे पनवेल महानगरपालिका विविध कामाचा लोकार्पण सोहळा करते, पण Taloja M I D C मधील असलेले द- देवीचा पाडा या बौद्धवाडीतील आ, ग- गटाराची अवस्था एकदम दुर्व एकदम खराब झालेली आहे. येथील नागरिकांना अत्यंत प- परिणाम त्यांना नागरिकांना त्रास होत आहे. मच्छर असेल, गटारामध्ये आळ्या पडलेल्या आहेत आणि येथील नागरिकांचा एक सवाल आहे की आम्ही या ठिकाणी नागरिक म्हणून राहतो, पण येथील महानगरपालिका आमच्याकडे लक्ष देत नाही. वारंवार तक्रार करूनही महानगरपालिकेकडे लक्ष देत नाही. आम्ही घरामध्ये राहतो का गटारामध्ये राहतो अशी अवस्था आमची झालेली आहे. आपल्या यासोबत बातचीत करण्यासाठी महिला देखील आहेत, आ- आई आहेत. आई, काय सांगाल, महानगरपालिकेच्या तुम्ही एरियामध्ये राहता आणि एकीकडे महानगरपालिका विविध कामाचं लोकार्पण करते, पण आपल्या त- देवीच्या पाड्या येथील गटाराची अवस्था.